मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीवर सरकारने उपाययोजना कराव्यात यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सोमवारी hunkar morcha काढण्यात आला होता.
मराठवाड्यात दुष्काळामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर सरकारने उपाययोजना कराव्यात यासाठी सोमवारी aurangabad मध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार nuranjan डावखरे यांच्या नेतृत्वाखाली हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा hunkar morcha महात्मा फुले पुतळा ते औरंगपुरा मार्गे विभागीय आयुक्तालयापर्यंत काढण्यात आला. मराठवाड्यावर गेल्या चार वर्षांपासून निसर्गाची साथ नसल्याने पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागतीये. तसेच जनावरांच्या चारा छावण्या सुरू करण्यात याव्या आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांची फीस माफ करावी अशा विविध मागण्या करत सरकारने अच्छे दिन दाखवण्याचे वादे केले असताना ते अच्छे दिन कुणासाठी असा प्रश्न मराठवाड्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री आमदार rajesh tope यांनी केला.
मित्रांनो, आज आपण सगळेजण कापूस उत्पादक शेतकरी आहोत. खरीप मध्ये आज मराठवाड्यामध्ये सत्तर टक्के पेरा हा कापसाचा असतो आणि कापसाला अनुदान देण्याचं जे काम करतायत ते कापूस वगळून देण्याचं काम करतायत. हा घोर अन्याय सरकारवर, सरकारचा, शासनाचा आपल्या शेतकऱ्यावर. आणि त्यामुळं या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी आज आपण हा hunkar morcha या ठिकाणी काढलेला आहे. आणि त्यामुळे आपली महत्वाची मागणी आहे की कापसाचा अनुदान हे खरीप मध्ये मिळालंच पाहिजे. हा महत्वाचा त्या मागचा महत्वाचा आजच्या मोर्चाच्या मागचा उद्देश. आपण गावागावात तपासा, तुमच्या गावागावातल्या गावातल्या अनेक हातावर पोट भरणाऱ्या मजुरांनी तुमचं गाव सोडलेलं आहे मित्रांनो मराठवाड्यात. त्याचं कारण काय? त्याचं कारण त्यांच्या हाताला काम मिळत नाही आणि त्यामुळे त्यांचं पोट भरू शकत नाही. त्यांनी झुंबड ओरडून हार्ट अटॅकने आपला एक युवक कार्यकर्ता मृत्युमुखी पडतो. ही परिस्थिती आज या युती सरकारने या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांवर, तरुणांवर आणलेली आहे. त्यामुळे हाताला काम, प्यायला पाणी आणि आमच्या मुख्य जनावरांना छावणी पाहिजे. आणि त्यामुळे माझं म्हणणं, या सगळ्या सरकारच्या घोषणा या फक्त नुसत्या घोषणा पुरत्या ना यांचे शेततळे आले, ना यांचे अनुदान आले, ना यांची कर्जमाफी आली, ना यांचं सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने शुल्क माफी आली. आज आमचं जनावर, आमचा शेतकरी विकतोय. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी मित्रांनो अत्यंत गांभीर्याने नोंद या सरकारने करण्याची आवश्यकता आहे. या सरकारच्या माध्यमातून आज याच मोदीनं मतदान घेत असताना सांगितलं की मित्रो, हम प्रभु रामचंद्र का राज लाएंगे. प्रभु रामचंद्र के राज में हम सही माने सुरक्षा, सक्षमता, एक सक्षम भारत और सुरक्षित भारत हम बनाएंगे. माझं या निमित्ताने माझ्या युवक मुलांना, मित्रांना विचारायचं, आज आपण सुरक्षित आहोत का? आज आपण सक्षम होत नाहीयेत, कारण दररोज मोठ्या संख्येने लोक मृत्युमुखी पडतायत, मोठ्या संख्येने लोक हतबल होत आहेत. आज आपल्या मोठ्या पद्धतीनं जो काही समाजाचा घटक असेल, मग तो व्यापारी असू द्या, मग तो शेतकरी असू द्या.
या दुष्काळी परिस्थितीमध्ये हे सरकार शेतकरी, विद्यार्थी तसेच सर्वसामान्यांकडे लक्ष देत नसून या सरकारचे डोळे उघडण्यासाठी सोमवारी आम्ही शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफीसह संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावे, त्याचबरोबर चारा छावण्या आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अश यासाठी आम्ही या हुंकार मोर्चाचं आयोजन केलं असल्याचं आमदार nuranjan डावखरे यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमाने आम्ही प्रत्येक विभागीय आयुक्तालयावर हे मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. नऊ मार्चला आपल्याला कल्पना आहे की बजेटचं सेशन चालू आहे आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना भरीव मदत या शासनाकडनं व्हावी अशी प्रमुख मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमाने आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांची शिक्षण शुल्क माफी ही होणं गरजेचं आहे, कारण या मुलांना शिकण्यासाठी शासनाने ज्यावेळेस आपण म्हणतो की सर्व शिक्षण हे सगळ्यांचा अधिकार आहे, त्यावेळेस शिक्षणाचा अधिकार हा त्यांना मिळवून देण्याचं काम हे शासनाचं आहे. त्याचबरोबर मराठा मुस्लिम आरक्षणासंदर्भातली भूमिका ही शासनाने स्पष्ट करावी. मुस्लिम आरक्षणासंदर्भातला हायकोर्टाचा निर्णय शैक्षणिक आरक्षणासंदर्भातला असतानाही ते अजूनही शासनाने लागू केलं नाही, ते त्वरित लागू करावं. आणि त्याचबरोबर धनगर आरक्षणासंदर्भातली जी ग्वाही या शासनाने निवडणुकीच्या अगोदर दिली होती त्या संदर्भातली भूमिका या येत्या अधिवेशनामध्ये स्पष्ट करून ती ताबडतोब लागू करावी, अशा काही प्रमुख मागण्या आमच्या आहेत.
या जातीवादी सरकारचं काय करावं? हे सरकार फक्त जातीचं राजकारण करत असून या सरकारचं मराठवाड्यातील जनतेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आमदार रामराव वडकुते यांनी केला.
यांना कुठल्याही जाती धर्माबद्दल तेढ निर्माण केलेलं आहे. सर्व जाती धर्माबद्दल यांना काही आस्था नाही. यांनी फक्त ब्राह्मण आणि भटसाचं सरकार करण्याचं काम चाललेलं आहे. आज शेतकरी आत्महत्या करते. आज परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाल्या, पण सरकारचा कोणी सुद्धा मनुष्य आला नाही. पण आर एस एसचा मनुष्य आल्यानंतर त्या ठिकाणी लाईन लागलेली आहे, अशा प्रकारचं काम करत आहेत आणि म्हणून यांचा धिक्कार.
या हुंकार मोर्चांमधील सर्व प्रमुख मागण्यांसाठी विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी माजी शिक्षण मंत्री आमदार rajesh tope, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार nuranjan डावखरे, आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, आमदार रामराव वडकुते, मोर्चाचे संयोजक राष्ट्रवादी युवक कॉंग्रेस शहराध्यक्ष अभिषेक देशमुख, प्रदेश सरचिटणीस पंकज बोराडे, rashtrawadi yuvak congress महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष निलेश राऊत, Aurangabad ग्रामीण अध्यक्ष शैलेश चौधरी, बीड rashtrawadi yuvak congress अध्यक्ष शेख शफीक, अनुराधा चव्हाण, Aurangabad महिला राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष मेहराज पटेल, जिल्हा शहर कार्याध्यक्ष प्रतिभा वैद्य, सुबोध जाधव यांच्यासह मराठवाड्यातील शेतकरी, विद्यार्थी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता.